त्याच्यावर 2, 3, 4 वेळा खड्डे बुजवण्याचे जूनपासून आजपर्यंत प्रकार झाले, पण खड्डे आहेत तसेच आहेत.
लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून जी कामं होतात ती प्रशासकीय माध्यमातून कामं होत नाही.
मुरगुडचा विकास आम्हाला पाहिजे आहे आणि तो चांगल्या पद्धतीने पाहिजे.
सरवडे असो, गारगोटी असो, गडहिंग्लज असो, कागल असो, तिथं जी बाजारपेठ प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे त्या मानानं मुरगुडची बाजारपेठ ही ओस पडलेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
या मुरगुडमध्ये मौनी विद्यापीठ होणार होतं, ते गेलं बाजूला. मुरगुडला बिद्री सहकारी साखर कारखाना होणार होता, ते गेलं बाजूला. म्हणजे असे असंख्य प्रश्न बाजूला गेलेले आहेत.
आज मुरगुड म्हटलं की चार हात पाठीमागं असा जो प्रकार आहे तो नको आहे आणि यासाठी आपण काय केलं पाहिजे? तुम्हाला इंटरेस्ट आहे तर तुम्ही त्यात यात, आम्हाला कसल्याही निवडणुकीमध्ये इंटरेस्ट नाही.
समाजाच्या विकासासाठी जावा, तिथे स्वविकासासाठी जाऊ नका.
पण आई अंबाबाई सर्वांना चांगली अशी बुद्धी देऊ दे की मुरगुडचा विकास कसा आपण घडवू शकतो, एवढं जर बघितलं तर फार मोठं एक मोठं काम होईल.
लोकप्रतिनिधी जे होतं त्यावेळेला जो विकास झाला त्याच्यानंतर आता या 4 वर्षात काहीच विकास नाही.
म्हणजे प्रत्येक गोष्टीत मुरगुड हे मागं सरकत जायला लागलंय.
आता सध्या निवडणुका सुरू झाल्या आहेत हा मुरगुड नगर परिषदेत, मग आपण एक नागरिक म्हणजे एक मतदार म्हणून काय प्रतिसाद द्याल?
हां, आता मुरगुडचा नागरिक म्हटल्यावर साहजिकच आहे, प्रत्येकाला प्रगती पाहिजे आहे. प्रशासकीय राजकारण असो किंवा तुमचं इतर म्हणजे नगरसेवक नगराध्यक्ष निवडून आल्यानंतरचं काम असो, याच्यामध्ये सोयीस्कर आहे ते मला वाटतं की नगरसेवक जे निवडून येतात ते सोयीस्कर पडते. प्रशासकीय कामामध्ये बरेच अडचणी येतात, प्रत्येक गोष्टीला आम्हाला अर्ज वगैरे करावा लागतो, परत पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, गटरीच्या स्वच्छतेचा प्रॉब्लेम्स येतो आधीमध्ये, काय प्रॉब्लेम नाही. पण विषय कसा होतोय की मुळात ज्या मेन गरजा आहे की आरोग्य, स्वच्छता आणि तुमचं इतर जे काय आपलं रेग्युलर बेसिक काम आहे त्या कामामध्ये नगरपालिकेने आणखी लक्ष द्यायला पाहिजे. प्रशासकीय कामामध्ये त्यामध्ये थोडीशी हलगर्जीपणा किंवा म्हणजे हलगर्जीपणा म्हणू शकत नाही आपण त्याला, पण कमतरता जाणवते. ती कमतरता आम्हाला नगरसेवकांच्या मार्फत असताना कमी जाणवते. आता दुसरी गोष्ट म्हणावी झाली तर आरोग्याचा प्रश्न. आता मध्यंतरी गढूळ पाण्याचा प्रश्न आला पावसाळ्याच्या वेळी, पण गढूळ पाण्याविषयी तितकी सुरक्षा दिली गेली नाही. म्हणजे जितकं पाणी स्वच्छ द्यायला पाहिजे, एक बेसिक आपली जबाबदारी म्हणून ती तितकी देता आली नाही नगरपालिकेला. ती एक आमची थोडी तक्रार आहे. गटरीमध्ये हा गटरी बऱ्यापैकी स्वच्छ होतात, काही प्रॉब्लेम नाही, पण काही गटरी आहेत की बाबा किरकोळ महालक्ष्मी नगरच्या आणि सरपेरा रोडच्या मधल्या काही गटरी आहेत. एक गटर आहे, ती गटर मला वाटते कमीत कमी 2-2, 3-3 महिने तशीच पडलेली असते, ती स्वच्छच केली जात नाही. त्यासाठी अर्ज करावा लागतो आणि अर्ज करून मग ती स्वच्छ केली जाते. मग त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होतो. त्याची जबाबदारी कोण घेणार? प्रशासक किंवा नगरपालिका ती घ्यायला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी प्रशासक हवा की नगरसेवक?
लोकप्रतिनिधी पाहिजे.
लोकप्रतिनिधी का असं का वाटतंय का?
लोकप्रतिनिधीच्याकडून कामं करून घेता येतात. लोकप्रतिनिधी संबंधित मंत्र्याकडे, आमदाराकडे जाऊन आपल्या गावासाठी विकास निधी आणू शकतात. प्रशासक शासनानं नुसतं नियमावली जी आहे त्या नियमावलीत ते काम गाडा चालवणार असतात.
तरी आतापर्यंत काय काय विकास झालेला असं वाटतंय आपल्याला?
आता आपल्या गावामध्ये रस्ते सुंदर आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय आहे, शिक्षणाची सोय आहे, ST stand प्रशस्त आहे आणि त्यातून ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्याबद्दल मला जसं बोलायचं की एक म्हणजे गाड्यांची संख्या वाढलेली आहे, पार्किंगची व्यवस्था नाही, जे पट्टे मारलेले आहेत बाजारपेठेमध्ये पांढरे पट्टे ते अपुरे आणि चुकीचे मारलेले आहेत. गाडी मावेल, टू व्हीलर मावेल एवढा तरी पट्टा पाहिजे आणि ते फेरपट्टे मारण्यात यावे. त्यानंतर ज्या ठिकाणी क्रॉसिंग आहे त्या ठिकाणी पांढरे पट्टे जास्त मारायला पाहिजेत. त्यानंतर बाजारपेठेमध्ये नगरपालिका आणि LICचे ऑफिस या दोन ठिकाणी सार्वजनिक शौचालय आणि मुतारी आहे. बाकीच्या तिथून नाक्यापर्यंत एक 0.75 किलोमीटर अंतरापर्यंत कुठेही स्त्री किंवा पुरुषासाठी वॉशरूम नाही आणि ही फार मोठी कुचंबना आहे. निदान मुरगुडमध्ये ते मोबाईल संडास आहेत, मोबाईल त्या गाड्या तरी बाजारच्या दिवशी ठिकठिकाणी उभ्या कराव्यात. स्त्रियांच्या आणि पुरुषांची फार मोठी, बाहेरून येणाऱ्या बाजारकऱ्यांची फार मोठी कुचंबना मुरगुड पेठेमध्ये आहे वॉशरूम नसल्यामुळे. नगरपालिकेच्या हद्दीमध्ये गाड्या वाढलेल्या असल्यामुळं नगरपालिकेच्या हद्दीमध्ये प्रवेश करताना डिप्परचा वापर करणे सक्तीचं केलं पाहिजे. आता अलीकडे ते LEDचे बल्ब प्रचंड प्रकाशमान आहेत आणि ते तोंडावर लाईट मारत सगळ्या गाड्या येतात जातात, चार चाकी असो दुचाकी, त्यात मुरगुड हद्दीमध्ये आल्यानंतर त्यांना डिप्परचा वापर सक्तीचा पाहिजे. कायदा सुद्धा हे सांगतो, ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईट आहे त्या ठिकाणी डिप्परचा वापर करावा आणि त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे. मुरगुडच्या हद्दीमध्ये अपघाताचं प्रमाण कमी आहे, परंतु जे ST road जो आहे तो PWD कडे आहे, तो अतिशय खराब झालेला आहे. त्याच्यावर 2, 3, 4 वेळा खड्डे बुजवण्याचे जूनपासून आजपर्यंत प्रकार झाले, पण खड्डे आहेत तसेच आहेत. मग तिथं लक्ष द्यायला पाहिजे आणि तो डांबरीकरण नगरपालिकेतला आता नगरपालिकेला प्रशासकच होते.
कधी कंप्लेंट नाही केलात ना नगरपालिकेला?
मी प्रशासकांना सुद्धा भेटलेलो आहे, त्यांच्या कानावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी घातल्यात. वाहनतळाची गोष्ट घातली, पार्किंगची व्यवस्था घातली, मुताऱ्यांची सोय केली, वाहतुकीच्या येण्याचा मार्ग एक वेळ, जाण्याचा मार्ग एक, असंही आपल्याला करता येतंय. पेठेतून गाडी आत येणे, लोकांनी बाहेरच्या आपली ती पेठ बघणे आणि जाताना ते सिनेमाच्या थिएटर रोड मार्गे, जवाहर रोड मार्गे गावाच्या बाहेर जाणे, ही सोयीच होऊ शकते वनवे केला तर.
निदान गावातल्या गाड्या राहू देत, बाहेर येणारी वाहनं तरी या मार्गाने येऊ दे जाऊ दे, ST तरी येऊ दे जाऊ देत, म्हणजे ती सवय लागेल लोकांना. आणि अतिशय सुंदर असं मुरगुड शहर आहे, ते अतिशय सुंदर तसंच राहून त्याच्यामध्ये प्रगती व्हावी, त्यासाठी लोकप्रतिनिधीची अत्यंत गरज आहे.
नगरपालिकेसाठी प्रशासक हवा की नगरसेवक, काय वाटतं?
प्रथमतः मी माझं नाव सांगू इच्छितो. मी दलित मित्र प्राध्यापक एकनाथ देशमुख, शाहू फुले, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा एक पाईक म्हणून मी काम करतो समाजामध्ये. मुरगुडचा विकास आम्हाला पाहिजे आहे आणि तो चांगल्या पद्धतीने पाहिजे, उत्तम प्रकारे पाहिजे, कारण का मुरगुडला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्राचे जिल्ह्याचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज असू द्यात, शाहू फुले आंबेडकर असू देत, या राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आणि त्याचबरोबर स्वातंत्र्य लढ्यामध्ये हरी भारमल सारख्या माणसानं योगदान दिलेली असे अनेक स्वातंत्र्य सैनिक इथं आहे. ही स्वातंत्र्य सैनिकांची भूमी आहे आणि अशा ऐतिहासिक भूमीमध्ये मुरगुड मागे का हा असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो. आणि म्हणून कोणाची गट येते किंवा कोणाचा नगरसेवक होतो हा प्रश्न महत्वाचा नाही, तो गौण आहे. पण इथं येणाऱ्या नगरसेवकांनी आणि नगराध्यक्षांनी या मुरगुडचं नंदनवन करण्याचं चंग बांधावा, विकास करावा आणि मुरगुड सुंदर करण्याचं काम करावं असं मला वाटतंय.
तरी या निवडणुकीच्या कालावधीच्या पण आधी काही विकास काम झालेले नाहीत का नाही?
नाही म्हणावं तसं झालेलं नाही.
पाण्याचा प्रश्न किंवा कुठला तांत्रिक अडचण?
पाण्याचा प्रश्न असू दे, आरोग्याचा प्रश्न असू दे, उदाहरणार्थ इथं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, कोण कुणाला विचारत सुद्धा नाही. सामान्य इथं या मुरगुडच्या परिसरामध्ये जवळजवळ 60-70 खेडी आहेत. या 60-70 खेड्यामधून सामान्य माणसं, शेतकरी कुटुंबातली माणसं जातात तिथे, पण त्यांच्याकडे देखभाल खऱ्या अर्थानं लस मिळत नाही. साप चावला, उंदीर चावला, कुत्रं चावलं तर त्याच्यासाठी सगळ्या लसी इथं उपलब्ध झाल्या पाहिजेत, पण त्या मला वाटत नाही तर लसी उपलब्ध असतील. आणि सातत्यानं इथं जे आरोग्य अधिकारी असतात ते सातत्यानं 24 तास इथं उपलब्ध असले पाहिजेत, तिथला स्टाफ उपलब्ध असला पाहिजे आणि सामान्य माणसाला आरोग्याची सुविधा प्राप्त झाली पाहिजे असं माझं प्रांजळ आणि प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून या मुरगुडचं कसं नंदनवन होईल हे झालं पाहिजे. कारण आपल्या या परिसरामध्ये, मुरगुडच्या परिसरामध्ये तुम्हाला माहिती आहे, या मुरगुडमध्ये मौनी विद्यापीठ होणार होतं, ते गेलं बाजूला. मुरगुडला बिद्री सहकारी साखर कारखाना होणार होता, ते गेलं बाजूला. म्हणजे असे असंख्य प्रश्न बाजूला गेलेले आहेत. तेव्हा मुरगुडचा विकास जे करतील त्यांनाच लोकांनी न्याय द्यावा असं माझं मत आहे.
त्याचं कारण असं आहे, आरोग्य विभागाचा जर विषय घेतला, पाण्याचा विषय जर घेतला, रस्त्याचा विषय जर घेतला तर कुठे रस्ते आहेत व्यवस्थित? मधला बाजारपेठेतला इथली बाजार जनावरांचा बाजार जिल्ह्यात एक नंबरला होता. काय अवस्था झाली आहे त्या जनावरांच्या बाजाराची?
तरी पण भरतोय की बाजार.
बाजार भरणं वेगळं आणि पूर्वीचं जे वैभव होतं जनावरांच्या बाजाराचं, जिल्ह्यामध्ये एक नंबरला जनावरांचा बाजार होता. सुख सुविधा तिथं काही झालेलं नाही. तिथं तुम्ही पाय सुद्धा ठेवणार नाही साहेब, अशी अवस्था आहे तिथे. म्हणजे चिखल आणि हे सगळं, म्हणजे सुख सुविधा पाण्याची म्हणा किंवा आरोग्याची म्हणा, तिथं जनावरांच्या बाजारामध्ये सुद्धा सुविधा झालेली नाही. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये आता 10 तारखेपासून निवडणुकीचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे 17पर्यंत. त्याच्यानंतर छाननी आहे, माघार आहे 21 तारखेला. पण जे नगरसेवक निवडून येतील त्यांनी केवळ आणि केवळ मुरगुडचं नंदनवन कसं होईल, मुरगुड शहर सुंदर कसं होईल हे बघावं, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
हे बघावं.
आपल्या मुरगुड ही नगरी जर आपण पाहिलं तर स्वातंत्र्यपूर्व काळापासून शाहू महाराजांनी जी वसवलेली बाजारपेठ आहे, जी गेल्या kolhapur जिल्ह्यामध्ये जयसिंगपूर आणि मुरगुड या दोनच अशा बाजारपेठ आहेत की अमोरासमोर संपूर्ण जशी घरं दिसतील, एकमेक काटकोनामध्ये सगळे रस्ते दिसतील. त्यांनी फार उमेदीनं जी बाजारपेठ वसवली, परंतु एक मुरगुडचं एक दुर्दैव म्हणायला हरकत नाही की इथं कुठलीही सोयी सुविधा, आरोग्याची असो, पाण्याची असो किंवा इतर कोणत्याही असो, कसल्याही सुविधा मुरगुडमध्ये नाहीत. आणि प्रत्येक गोष्टीत काय ना काहीतरी आडवं येतंय. एक आपण विचार केला तर एक ST depot मुरगुडला ज्यावेळा आला तो गारगोटीकडे सरकला, ज्यावेळी बिजरी कारखाना आला तो बिजरीला गेला, साखर कारखाना मुरगुडला झाला नाही. साधी गोष्ट म्हणजे व्यापाऱ्यांच्या गरजेची एकमेव nationalise bank, Bank of India आहे. आम्ही स्टेट बँकेसाठी शिष्टमंडळ व्यापारी मित्र मंडळातर्फे, गणेश मंडळातर्फे घेऊन गेलो होतो. त्यांनी मंजुरी मुरगुडला दिली, पण प्रत्यक्षात मात्र ती बिजरी आणि तिट्टा याच्यामध्ये स्टेट बँक झाली आणि दुसरी शाखा झाली हमीदवाडा कारखान्यावर. म्हणजे प्रत्येक गोष्टीत मुरगुड हे मागं सरकत जायला लागले. आणि लॉकडाऊन नंतर जरचा भाग भेटला तर मंगळवार एकमेव जो आपला प्रचंड चांगला बाजार भरत होता तोही आता हळूहळू हळूहळू प्रमाणात कमी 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 होऊ लागला. दुपारनंतर आपल्या बाजारपेठेत गर्दी दिसती, ती पण मंगळवारी. जनावरांचा बाजार जो जिल्ह्यात प्रसिद्ध होता तोही आता कमी कमी होऊ लागला, कारण तिथं सुद्धा पाहिजे तशा नागरी सुविधा अजिबात नाहीत. पाण्याची सोय असो किंवा स्वच्छतेची सोय असो, आरोग्याची सोय असो, या कोणत्याही सुविधा सगळ्यांचं सगळीकडे दुर्लक्ष आहे. आणि कुठल्या तरी काही निमित्त आलं, दिवाळी आली, चला भेटायला बाबा, पुढे काहीतरी आपल्याला अपेक्षा आहे, मग आपण जाऊया आणि सगळ्यांना भेटूया. मग इतक्या पूर्वीच्या याच्या पूर्वीच्या 4-5 दिवाळी नव्हत्या काय? गेल्या 10 वर्षानंतर आता मुरगुड नगरपालिकेची जी निवडणूक होऊ घातल्या तर निवडणुकीचा आमचा कसलाही संबंध नाही, आम्हाला कसला त्यात इंटरेस्ट नाही. परंतु जर मुरगुडच्या शेजारीच आपण गावं बघितली, सरवडे असो, गारगोटी असो, गडहिंग्लज असो, कागद असो, तिथं जी बाजारपेठ प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्या मानानं मुरगुडची बाजारपेठ ही ओस पडलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. दुर्दैव वाटते कुणालाही सांगताना की मुरगुडला मंगळवार सोडला तर इतर दिवशी आज बुधवार जो पूर्वीचा बंद होता तसा बंद सारखी सदृश्य परिस्थिती जी मुरगुडमध्ये आहे ती नको आहे. तर यासाठी आपण सर्वांनी एकजुटीनं राजकारण बाजूला ठेवून मुरगुडचा विकास कसा होईल, मुरगुड हे नावलौकिक कसा पुन्हा एकदा मिळवल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. यासाठी आपण आपली ताकद वापरली पाहिजे.
आता साधी गोष्ट म्हणजे तालुका सोडून आपल्याला कोर्ट सुद्धा मंजूर झालेला आहे, तिथं 70-80 गावं जॉईंट आहेत, पण कुठं मंत्रिमंडळामध्ये घोंगडं अडकलं हे काही माहीत नाही, अजून सुद्धा ते सँक्शन झालेलं नाही. जर एक कोर्ट झालं तर त्याच्या पाठोपाठ आपोआप एवढी 70-80 गावची लोक मुरगुड ये जा करतील, एसटीची सुविधा वाढेल, वडापची सुविधा किंवा इतर खाजगी वाहतूक वाढेल, किंवा त्या निमित्तानं चहा पाण्याची असो, इतर लोकांची सोय होईल, रिक्षावाल्यांची सोय होईल, जेणेकरून गोरगरिबापासून छोट्या व्यापाऱ्यापासून मोठ्या व्यापाऱ्यापर्यंत आपोआपच व्यापार वाढेल. आज मुरगुड म्हटलं की चार हात पाठीमागं असा जो प्रकार आहे तो नको आहे. आणि यासाठी आपण काय केलं पाहिजे? तुम्हाला इंटरेस्ट आहे तर तुम्ही त्यात यात, आम्हाला कसल्याही निवडणुकीमध्ये इंटरेस्ट नाही, आम्हाला एवढा इंटरेस्ट आहे की मुरगुडचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आम्ही लहानपणापासून गणेश मंडळाच्या माध्यमातून, व्यापारी मित्र मंडळाच्या माध्यमातून, आता व्यापारी संस्थेच्या माध्यमातून फार मोठे यासाठी आम्ही प्रयत्न केले. एसटीची सुविधा असो, आरोग्याची सुविधा असो, ज्या त्यावेळी आम्ही जिथं जिथं गेलो, पण आज आमचे हात बांधलेले आहेत, आम्ही जातोय तिथंपर्यंत जातोय, तिथं पुढे ती कागद सरकत नाहीत किंवा त्या मंत्र्यांनी सांगायचं ह्यांच्याकडे जावा की ह्या मंत्र्यांनी सांगायचं त्यांच्याकडे जावा, हे जे चाललंय हे नको आहे. तर कसा मुरगुडचा विकास होईल, मुरगुडसाठी आपण काय केलं पाहिजे, एवढं जर बघितलं तर येत्या 2-4, 4-5 वर्षात मुरगुडचा चेहरा मोहरा बदलल याचं मला अगदी म्हणजे नक्की वाटतंय. आणि जे अंबाबाई मंदिर आपलं जे रखडलेलं होतं ते सुद्धा जे आपल्या सर्वांच्या पुण्याईनाने आई अंबाबाईच्या आशीर्वादानं पूर्ण झालं. पण आई अंबाबाई सर्वांना चांगली अशी बुद्धी देऊ दे की मुरगुडचा विकास कसा आपण घडवू शकतो, एवढं जर बघितलं तर फार मोठं एक मोठं काम होईल, सार्वजनिक असो किंवा एक भाग्याचं चांगलं काम होईल आणि सगळ्यांची त्याला पुण्याई मिळेल.
आता इलेक्शनचा सीझन चालू आहे, नगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत, मग मतदार म्हणून आपण आपली भूमिका काय सांगाल?
काय नाही, मुरगुडला जे मागे एकदा फक्त मागल्या पंचवार्षिकला एक हे दिलेला होता जाहीरनाम्यामध्ये किंवा भाषणामध्ये सांगितलेलं होतं की मुरगुडला 24 तास पाणी मिळेल. ते काय फक्त अर्धा तास पाणी फक्त मिळेल, अर्धा तासाच्या वर पाणी मिळत नाही.
मिळत नाही.
तेवढ्याच पाण्यात काय लोकांची पूर्तता पाण्याची होत नाही व्यवस्थित.
तक्रार कधी केली का नाही नगरपालिकेमध्ये?
वरच्या वेळी तोंडी तक्रार झालेल्या आहेत, लोकांनी निवेदनं दिलेली आहेत, त्याच्यावर काय त्यांनी ॲक्शन घेतलेली नाही.
घेतलेली नाही.
नाही.
तरी आता काय वाटतं, निवडणुकानंतर होतील का मग?
निवडणुकानंतर काय आता त्यांच्या जाहीरनाम्यात पाणी कसं देणार, काय देणार हे त्यांच्या जाहीरनाम्यात ठरणार ना, किती पाणी देणार, काय देणार. अजून काय झालेलं आहे, कुणाच्या युत्या ठरलेल्या नाहीत, काय नाहीत, उमेदवार ठरलेले नाहीत. आता कालच ज्या आचारसंहिता लागू झाली, त्यामुळे आता ह्या प्रक्रियेला जरासा वेग येईल उमेदवार निवडायचे. उमेदवार ठरवून प्रत्येकाच्या कुणाची युती कशी ठरणार, कुणाची युती कशी ठरणार, उमेदवार कुठले कुठले असणार, हे अजून प्रक्रिया अजून एक 5-6 दिवस लागणार.
काय वाटते, जुनेच उमेदवारांनी उभा राहावं की नवीन चेहरे येणे पण अपेक्षित आहे?
जे जुने आहेत अनुभवी त्यांना घ्यायला काय हरकत नाही, आणि जे नवीन इच्छुक आहेत, ज्यांना इच्छुक आहे, ज्यांना काम करायची इच्छा आहे मनापासून, त्यांना सुद्धा काय घ्यायला काय हरकत नाही.
समाजासाठी मी काहीतरी विकास करणार ह्या हेतून तिथे गेलं पाहिजे. स्वविकासासाठी नाही, माझी भाषा ऐका, समाजाच्या विकासासाठी जावा तिथे, स्वविकासासाठी जाऊ नका, स्वार्थासाठी जाऊ नका. तुमच्या जे काहीतरी विकास करायचा असेल मुरगुडचा तर तिथं जावा तुम्ही.
मग आपल्या भागामध्ये इलेक्शनच्या आधी झालेत विकास का नाही?
विकास बऱ्यापैकी विकास झालेला आहे. रस्ते झालेत, पाण्याची स्कीम झालेली आहे, गटारं झाल्यात, पथदिवे झालेले आहेत. परंतु ही सगळी कामं मंडलिक गटाच्या माध्यमातून झालेली आहेत.
माध्यमातून झालेली आहे. म्हणजे इथून पुढे पण होतील असं वाटतंय.
इथून पुढे होणार. आज सत्ता मंडलिक गटाची आली तर 100% ती कामं राहिलेली कामं सुद्धा पूर्ण होणार.
मुरगुड नगरपालिकेमध्ये प्रशासक हवा की नगरसेवक हवा आपल्याला?
नगरसेवक हवा.
का असं वाटतंय?
लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून जी कामं होतात ती प्रशासकीय माध्यमातून कामं होत नाहीत.
होत नाही का असं वाटतंय आपल्याला खरं?
लोकप्रतिनिधी जे आहे ते विकासासाठी निधी सरकारकडून पाठलाग करून घेऊन येतात. तसं प्रशासक त्याची जास्त पाठलाग करत नाही. ते आपली जे ड्युटी आहे ती फक्त करतात आणि जे काय नियमानुसार जो निधी येतो ते वापरतात. ज्यादा निधी आणायचा ते काय प्रयत्न करत त्याला असं काय दिसत नाही. आता 2-3 वर्ष आम्ही बघतोय.
कधी कधी आपल्याला पाण्यासंदर्भात असतो किंवा इतर तांत्रिक अडचणी असतो तर आपण कधी नगरपालिकेमध्ये कंप्लेंट केली नाही त्याविषयी?
हा, जी अडचण आली त्यावेळेला करतोय की आपण, रस्त्यासंदर्भात म्हणा किंवा पाण्यासंदर्भात. पण जे जशी कारवाई लोकप्रतिनिधी असताना फास्ट होते तशी प्रशासकीय काळात होत नाही.
होत नाही.
ते करतो, बघतो, पाठवून देतो असं करतात.
काय वाटतं, विकास झालाय का नाही आपल्या भागातला की नाही अजून?
बिलकुल नाही, पाहिजे त्या दृष्टीने नाही.
काहीच नाही. निवडणुकींच्या पिरियडला विकास झालाय की निवडणुकांच्या आधी? कधीच नाही.
नाही नाही, आता जे पहिले आमचे काय लोकप्रतिनिधी जे होतं त्यावेळेला जो विकास झाला त्याच्यानंतर आता या 4 वर्षात काहीच विकास नाही.
काही विकास नाही.
हा, प्रशासक असल्यामुळे काहीच नाही. पूर्वी जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी चांगला विकास केला.
मग एक मतदार म्हणून आपण काय सांगाल की काय आपली अपेक्षा आहे विकासासंदर्भात असो किंवा नेता कसा हवा?
नाही, नेत्यापेक्षा मुरगुडचा जसा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे होता तसा झालेला नाही. तर येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी तो कसा होईल याच्यासाठी खूप फार प्रयत्न करावे ही अपेक्षा आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.